काटकसरी करणारा माणूस श्रीमंती दाखवत श्रीमंत होतो, तर एखादा माणूस श्रीमंती दाखवत गरीब होतो. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. सगळं काही विकत घेता येतं, पण कुणाचं मन आणि भावना कुणीच विकत घेऊ शकत नाही. विश्रांतीची किंमत वाढवण्याकरता आधी कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, आणि कारण कष्ट आपल्याला विश्रांतीची किंमत सांगते. आदर्श व्यक्तींसमोर स्वतःचे विचार मांडणे आणि काही अस्वीकार्य व्यक्तींसमोर शांत राहणे हे जवळच्या आयुष्यात अनेक संधी चालून येतात. आपण जर का त्या पकडल्या नाहीत तर तो दोष आपला आहे आणि या संधी पकडण्यासाठी आपण नेहमी तयार असले पाहिजेत. विचार हे भांडवल, उद्योग हे मार्ग, तर कठीण परिश्रम हे उत्तर आहे. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे अधिक उत्तम असते. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं त्याच्या हातात असतं.